नमस्ते मित्रांनो, कसे आहात? आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, माझ्या माहेरी आहेत ना विठ्ठल रुक्मिणी देवाची स्थापना आहेत, म्हणजे मंदिर मंदिरामध्ये देवाची स्थापना आहे. तर आज पहिला दिवस आहे. तर पहिल्या दिवशी हे बघा इथे सर्व ज्या सर्व ज्या सुवासिनी किंवा छोट्या ज्या मुली आहेत त्या गावात मिरवणुकीसाठी चालल्या आहेत, कारण की गावातील सर्व देवदेवतांना आमंत्रण द्यायचे आहेत की विठ्ठल रुक्मिणीची आज स्थापना आहेत देवळात, तर तुम्ही सर्वजण या. तर त्यासाठी आता गावात प्रत्येक देवाजवळ मिरवणूक चालली आहे. आणि आता ह्या मारुतीच्या मंदिरामध्ये आम्ही आलो आहोत. तर इथे प्रत्येक जी म्हणजे जिच्या डोक्यावर कळस आहेत ना ती बा ती बाई इथे मध्ये जात आहेत आणि देवासमोर तिचं कळस ठेवत आहेत आणि दर्शन घेत आहेत. तर अशा पद्धतीने हे बघा इथे भरपूर सारे आमच्या आमची जी वाडी आहेत, आमच्या वाडीचं नाव आहे विठ्ठल रुक्मिणी वाडी. तर त्याच्यामुळे इथे विठ्ठल रुक्मिणी मन देवांची स्थापना करत आहोत मंदिर बांधून. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे भेटेलच मंदिर बघण्यासाठी. तर चला मग हे बघा आता सर्व बायका आहेत इथे. इकडे रामाचं मंदिर आहे, मा मारुतीचं मंदिर आहे. तर याच्यामध्ये आलो आहोत. अजून गावात भरपूर दोन तीन ठिकाणच्या मंदिरामध्ये जायचं आहे दर्शन घेण्यासाठी.
येऊ आपण पण एक चक्कर मारू.
आणि इथे रस्त्याने व्हिडिओ फोटोशूट आम्ही काढत होतो. आणि हे बघा इथे मी नऊवार घातला आहे आणि ही माझी मुलगी आहे काव्या, तर तिनं पण नऊवार घातला आहे. आम्ही दोघी इथे रेडी झालो आहोत. आणि हे बघा आत्ता इथे हे रेणुका मातेचं मंदिर आहे. तर इथे दोन तीन मंदिर आहेत जवळजवळ. आणि हे बघा ही आहेत आमच्या गावातील रेणुका माता. तर हे सर्व मंदिरांचे कामं आता नवीनच झाले आहेत, त्यांनी खूप छान वाटत आहेत. हे बघा तर इथे थोडंसं फोटोशूट पण चालू होतं. तर याच्यामध्ये ह्या माझ्या वहिनी, ह्या दोघीजणी, माझी मुलगी, मी आणि माझी ही काकू आहेत. तर सर्वांचे इथे आम्ही फोटो पण काढत होतो. हे बघा. आणि आता सर्व गावातील देवांचे दर्शन करून आम्ही चालू आहोत घरी. तर हे बघा इथे पिकअपमध्ये आहेत कोणी, दुसऱ्या पिकअपमध्ये, म्हणजे भरपूर गाड्यांमध्ये सर्व बसलेले आहेत. आणि हे बघा इथे आहेत विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, किती मस्त दिसत आहेत ना. तर विठ्ठल रुक्मिणीची स्थापना करायची आहेत. तर हे बघा इकडे आता आलो होतो मंदिरात. तर हे आमचं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि इथे स्थापना होणार आहेत विठ्ठल रुक्मिणी, गणपती, घंटा, कळस सर्वांच्या स्थापना आहेत. तर व्हिडिओमध्ये एक दोन दिवस जे व्हिडिओ आहेत ना ते पूर्ण बघा, खूप छान आहेत. कोणी जर देवांची स्थापना कशा पद्धतीनं होते हे जर कुठे बघितलं नसेल तर प्लीज बघा, कारण मी पण हे प्रत्यक्षात आज पहिल्यांदा बघत आहेत. तर खूप छान आहेत, खूप मस्त वाटत आहेत. मंदिरामध्ये तर खूपच असं छान वाटत आहे. तर हे बघा आता जेवढ्या पण बायका कळस घेऊन आले आहेत ना, तर त्यांना इथे मंदिराला पाच फेऱ्या मारायच्या आहेत. आणि हे बघा ह्या पद्धतीनं सर्व तिथे गेले आहेत आता बायका आणि मंदिराला पाच म्हणजे असं प्रदक्षिणा मारत आहेत. अजून देव काय मध्ये नेलेले नाही आहेत, कारण की ते खूप अशी मोठी प्रोसेस असते. म्हणजे सुरुवातीला पहिल्या दिवशी जे देव आहेत ना विठ्ठल रुक्मिणी, तर ते गव्हा पाण्यात ठेवतात सुरुवातीला, दुसऱ्या दिवशी गव्हामध्ये धान्यामध्ये ठेवतात, तिसऱ्या दिवशी ते फळांमध्ये ठेवतात, त्यांना झोपवतात, नंतर उठवतात. म्हणजे मी आत्ता दोन दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ टाकत आहेत, मला पुढची प्रोसेस माहिती आहे सर्व. आणि मग प्लीज तुम्ही दो एक माझे उद्या परवाचे जे दोन व्हिडिओ आहेत ना ते नक्की बघा, खूप छान आहेत. आणि हे बघा नंतर इकडे आहेत ना अशा अकरा जोड्या पूजेला बसल्या आहेत. आता ही जी पूजा आहेत ना ती तीन दिवस चालणार आहेत.
तर आज पूजेचा पहिला दिवस आहे. तर अशा पद्धतीनं इथे चार आणि पाच, हां पाच होम केले आहेत आणि इथे होमाची पूजा चालू आहे.
देवतः आदित मध्यमेकादितः अवधीतं देवताय स्वाहा.
एवढं खास नाही रे.
झाले पाच तुमचे, झाले ना?
आणि हे जे विठ्ठल रुक्मिणीचं जे मंदिर आहेत ना ते माझ्या वडिलांच्या म्हणजे जागेमध्ये, पण मग देव आहेत सगळ्यांचा असतो. तर सगळे इथे मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले आहेत. सर्वांनी कळसाला, मंदिराला म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये इथं देवाचं म्हणजे कार्य सर्व करत आहेत आणि खूप छान आणि प्रसन्न वाटत आहेत. आणि ज्या नवीन जोडे जोड्या आहेत ना तर त्या इथे पूजेला बसल्या आहेत. तर देवाची स्थापना कशी करतात हे संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल, कारण की जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान आहेत. आणि आज पहिला दिवस आहे, सर्व इथे म्हणजे कळस गावातून घेऊन आलेत. त्याच्यानंतर ते कलशेचं स्थापन केले ह्या पाटावरती आणि नंतर हे समोर बघा इथे पाटावर स्थापन केलेत आणि नंतर सर्व पूजेला बसलेत. आणि हे बघा इथे आहेत ना, हे आहेत माझे भाऊ आणि भाऊजाई इकडच्या साईडचे, आणि हे समोरचे माझे काकाचा मुलगा आहेत, म्हणजे हा मोठा आहेत आणि हा जो माझा भाऊ आहेत हा लहान आहेत. तर ह्या दोन जोड्या बघा, त्यांचं नशीब बघा, दोघं पण एकाच होमावर येऊन पूजेला बसले आहेत, म्हणजे ते बरोबर तिथं आले पूजेसाठी. आणि हे बघा आता होमाची पूजा चालू इथे, हा पहिला दिवस आहे. तर लगातार यांनी तीन दिवस उपवास पकडायचे आणि तीन दिवस असंच पूजेला बसणार आहेत.
काम नाही आपल्याला काही.
तर हे बघा अगदी मंदिरामध्ये ना खूप म्हणजे खूप असं प्रसन्न वाटत आहेत.
हे म्हणजे या सरांनी पैसे दिले का मंदिर बांधण्यासाठी? एकाला बसेल इथं.
तर इथे माझ्या मुलांचं बोलणं चालू आहे की सर्वांनी पैसे दिले आहेत की नाही, त्यांना काय माहिती, छोटे ते. तर देव हा प्रत्येकाचा असतो, प्रत्येकजण येऊन देवाच्या मंदिरात दर्शन घेऊ शकतं. तर ठीक आहे, उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा.